पाटील साहेब उर्फ मोठे दादा यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम.
शरद पवार या ठिकाणी मारकडवाडी.
आजच्या या संवाद मेळाव्यासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन. सर्वांचं समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
इथे ये महेश.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. ईव्हीएम हटाव देश बचाव, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, योग्य दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी हा संवाद मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी देशाचे नेते, माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं विशेष आगमन झालेलं आहे. त्यांचं पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
गावामध्ये ग्रामस्थ देखील यायला सुरुवात झालेली आहे आणि शरद पवार सुद्धा व्यासपीठावर दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकंदरीत आपण पाहतो की.